आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
अंबरनाथमध्ये रस्त्यावरील खड्ड्यांविरोधात रिक्षा चालकांनी aandolan केलंय. आधी पालिकेच्या पायऱ्यांवर बसून aandolan केल्यानंतर पालिकेकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्याने रिक्षा चालकांनी आक्रमक पवित्रा घेत पालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला आणि मोठी घोषणाबाजी केली. अंबरनाथमधील रिक्षा युनियनचे नेते मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे aandolan करण्यात आलंय. एक आठवड्यापूर्वी रिक्षा चालकांचा शिष्टमंडळाने मुख्याधिकाऱ्यांची भेट घेत शहरातील खड्डे बुजवण्याची मागणी केली होती. मात्र आठवडा उलटूनही खड्डे बुजवण्यात न आल्यामुळे अखेर संतप्त रिक्षा चालकांनी आज अंबरनाथ नगरपालिकेच्या पायऱ्यांवर बसून aandolan केलं. मात्र यानंतरही पालिकेकडून कुणीही या रिक्षा चालकांशी चर्चा करण्यासाठी आलं नाही. शहर अभियंता राजेश तडवी यांनी समोर येऊन उत्तर द्यावं अशी मागणी रिक्षा चालकांनी केली. मात्र तडवी हे पालिकेत उपस्थित नसल्यामुळे संतप्त रिक्षा चालकांनी आक्रमक पवित्रा घेत अंबरनाथ नगरपालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला आणि मोठी घोषणाबाजी केली. यावेळी पोलीस आणि पालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवल्याने अनर्थ टळलाय. जोपर्यंत पालिकेकडून खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं जात नाही तोपर्यंत आम्ही aandolan मागे घेणार नाही अशी भूमिका या रिक्षा चालकांनी घेतली आहे.
गेले सहा महिन्यापासून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतोय, भेटीगाठी घेतो अधिकाऱ्यांच्या, का अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत, गॅस लाईन, परत कॅमेरेचे जे कामं झालेत ते खड्डे, क्रॉसिंगचे खड्डे. कारण की आज आमचा अंबरनाथ शहराचा रिक्षाचालक हा चोवीस तास रोडवरती आपलं पोट भरण्यासाठी मेहनत करत असतो, त्याला त्रास होतोय. वारंवार आम्ही तक्रार करून कुठलीच अंबरनाथ नगरपालिकेचे कुठलेही अधिकारी दखल घेत नाही. आम्ही बंदचा लेटर दिल्यानंतर आम्हाला दोन दिवसाचा अवघी त्यांनी टाईम दिला होता. आम्ही दोन दिवस त्यांची वाट बघितली, पण दोन दिवसाचे एक हप्ता उलगून गेला, तरी पण नगरपालिका प्रत्येक आमच्या गोष्टीवरती, म्हणजे क्षुल्लक गोष्टी आहेत, खड्डे भरणे, झाडं तोडणे, लाईट लावणे, परत अतिक्रमणच्या दोन चार गोष्टी, त्या गोष्टी आमच्या कुठल्याही मागणी नगरपालिका लक्ष देत नाही आणि आमच्यावरती दुर्लक्ष करते. आणि आमची खास म्हणून मागणी आहे, इकडचा तडवी गेले पंधरा वर्षापासून हा इकडे अंबरनाथ शहरावरती राज्य करतोय. असंख्य ठेकेदारांसोबत याची पार्टनरशिप आहे, असंख्य याची स्वतःची पोट भरण्याचं याने काम केलं आहे. हाही तडवीची बदली आम्हाला पाहिजे. हा भ्रष्टाचारी अधिकारी अंबरनाथ लोक अंबरनाथमध्ये नाही पाहिजे, कारण की याचा याच्यामुळे पूर्ण आपल्या नगरपालिकेचं नाम नाव आणि अंबरनाथ शहराचं नाव कुठेतरी खराब होतंय. तडवी भगाव अंबरनाथ बचाव हीच आमची घोषणा होते. तडवी भगाव, तडवी भगाव. कारण की हा भ्रष्टाचारी अधिकारी हा एक लागलेली आहे अंबरनाथ शहराची कीड आहे, ही लवकरात लवकर नगरपालिकेने हाकलावी. नसेल तुमच्यात हे हिंमत तर आम्ही त्याची हकलपट्टी करू. पुढच्या हप्त्यात या तडवीला इथलं कुठलाही कामकाज आम्ही करून देणार नाही, हे तुम्हाला आम्ही या मीडियाद्वारे सांगतो.
Bureau report, A B fast news, Ambernath.
राज्य सरकारनं इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवली जाणार असून या निर्णयाला मनसेनं विरोध केलाय. या निर्णयाचा निषेध नोंदवण्यासाठी आज मनसेनं उल्हासनगरच्या प्रांत कार्यालयाबाहेर शासन निर्णयाची होळी केली. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत हिंदी भाषा लादू दिली जाणार नाही असा इशारा देण्यात आला. त्रिभाषा सूत्राचा राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी काहीही संबंध नसून हा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. हा शासन निर्णय तात्काळ रद्द न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाराष्ट्रभर आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असा इशारा मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू देशमुख यांनी दिलाय.
शासनाने एक अ, परिपत्रक काढलं आहे. त्या पत्री परिपत्रकासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने पाठपुरावा करत होते की महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नको आहे, परंतु हे शासन दिल्लीच्या इशाऱ्यावर चालतं. आमच्या मराठीमध्ये म्हणतात, दिल्लीच्याही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. त्या हिशोबाने हे सरकार वागत नाही. हे सरकार दिल्लीपुढे लाचार आहे आणि त्यामुळे त्या दिल्ली सरकारच्या सांगण्याप्रमाणे हे सरकार वारंवार असे जी आर काढतं की मराठी भाषेवरती हिंदी भाषा लादण्याचं काम या सरकारतर्फे केलं जातं आहे आणि त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो. हा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा आणि हा जर जी आर रद्द झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन यापेक्षा पुढे पुढे एकदम तीव्र असेल आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल. मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज आहे का? जी मुलं आता आमच्याकडे पाचवीपासून हिंदी विषय हा सक्तीचा होता, परंतु पहिलीपासून पाचवीपर्यंत जी मुलं मराठी शिकतात त्या मुलांना मराठी शिकता येऊ नये म्हणून कदाचित हिंदीची सक्ती केली जाते आणि त्याचा आम्ही निषेध करतो. सरकार हे सरकारच असं आहे, हे बोलतं एक आणि करतं एक. निवडणुकाच्या आधीसुद्धा यांनी अनेक वचनं दिली होती, ती पाळली का? तर नाही पाळली. हे पहिले प पंधराशेचे पंचवीसशे करणार होते, नंतर यांनी युटर्न केला की आम्ही पंचवीसशे बोललोच नव्हतो. तसंच हे आहे, यांनी सांगितलं आम्ही निर्णयाची सक्ती करणार नाही, परंतु पाठीमागून हळूच परिपत्रक पुढे करायचं, शासन निर्णय पुढे करायचा आणि तो लोकांवरती लादायचा, हे सातत्याने या सरकारच्या माध्यमातून होतं आहे. पण असं सरकारने केलं नाही पाहिजे आणि असं वारंवार सरकार करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर त्यासाठी लढतेच, पण या शहरातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा यासाठी पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा याचा निषेध केला पाहिजे ना.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.